राज्यातील महापालिका निवडणुकांसाठी प्रचार आता अंतिम टप्प्यात आला असून बडे नेते प्रचाराच्या मैदानात उतरलेत. दुसरीकडे कार्यकर्ते आणि नागरिकांनाही प्रचार सभांची उत्सुकता लागली आहे. त्याच पार्श्वभूमीवर निवडणूक आयोग आणि प्रशासनाकडूनही तयारी सुरू झाली आहे. निवडणूक आयोगाकडून ईव्हीएमसह प्रशासकीय तयारी जवळपास पूर्ण झाली आहे. तर राज्य सरकारनेही 15 जानेवारी मतदानाच्या दिवशी सुट्टी जाहीर केली आहे. मुंबईसह राज्यातील 29 महापालिका क्षेत्रात मतदानाच्या दिवशी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे कामगार, कर्मचारी आणि शासकीय तसंच निमशासकीय ठिकाणी काम करणाऱ्यांना मतदाना दिवशी सुट्टी असून मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलंय. राज्यातील 29 महापालिकांच्या निवडणुकीसाठी गुरुवारी 15 जानेवारी 2026 रोजी मतदान होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर संबंधित मतदान क्षेत्रात 15 जानेवारी 2026 रोजी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आल्याची अधिसूचना राज्य सरकारनं प्रसिद्ध केली आहे. अधिसूचना सर्व विभागांच्या प्रशासकीय नियंत्रणाखालील सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालय, महामंडळ, मंडळ इत्यादींच्या निदर्शनास आणण्याचे निर्देश देण्यात आलेत. ही सार्वजनिक सुट्टी संबंधित महापालिका निवडणूक क्षेत्रातील पण कामानिमित्त मतदारसंघाबाहेर असलेल्या मतदारांना देखील लागू राहणार आहे.